मोहिते पाटलाच्या असं विरोधात नाही. शेवटी इथं गेल्या 20-25 वर्षाच्या राजकारणामध्ये प्रस्थापित सत्ताधारी आणि वंचित काही मंडळी ह्या सगळ्यांच्या मध्ये गटातटाचं राजकारण चालतंय. आणि ते काय फक्त राष्ट्रवादीचंच आहे असं नाही, ते प्रत्येक पक्षामध्ये आहे. भाजपमध्येही आहे, सेनेतही आहे आणि राष्ट्रवादीतही आहे. त्यामुळे जोपर्यंत प्रत्यक्ष राजकीय घडामोडी फायनल होत नाही तोपर्यंत कुणीच कोणावरती आरोप करण्यात काय अर्थ नाही.
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष पुरस्कृत म्हणून संजय मामा शिंदे हे अध्यक्षपदी आहेत. मी आशा करतोय की ज्या भारतीय जनता पक्षावरती त्यांनी अध्यक्षपद राहिलेले आहे, जर खरंच प्रामाणिक असतील ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला सहकार्य करतील. जर अप्रामाणिक असतील, त्यांना जर शरद पवार साहेबांचा प्रचार करायचा असेल तर पहिल्यांदा त्यांनी खऱ्या जिल्हा परिषद अध्यक्षाचा पदभार.